महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट फुरसुंगी संचलित न्यू इंग्लिश स्कूल फुरसुंगी पुणे, श्री शंभू महादेव कनिष्ठ महाविद्यालय कला आणि वाणिज्य, श्री शंभू महादेव पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विद्यालय, शिवशंभू इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने 26 जानेवारी 76वा प्रजासत्ताक दिन सोहळा विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यामध्ये पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. ध्वजारोहण, राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत, संविधान वाचन, तंबाखू मुक्तीची शपथ, मानवंदना, अध्यक्ष निवड, अनुमोदक, प्रास्ताविक, मान्यवरांचा सत्कार, देशभक्तीपर गीत, विद्यार्थ्यांची भाषणे, पारितोषिक वितरण. त्यानंतर प्रमुख पाहुणे शिक्षक उपसंचालक श्रीराम पानझडे सर, संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव कामठे यांनी विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमस्थळी फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मंगल मोडवे सर्व स्टाफ सोबत अचानक उपस्थित राहून व्यसनमुक्तीची शपथ पालकांना आणि विद्यार्थ्यांना देऊन विविध विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण उपसंचालक श्रीराम पानझडे, संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव कामठे, ट्रस्टी उत्तम बापू कामठे, फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक मंगल मोडवे आणि त्यांचा स्टाफ दिनकर बापू हरपळे, महेश हरपळे, संदीप बापू हरपळे, प्रवीण शेठ कामठे, दत्ता हरपळे, सचिन कामठे, पांडुरंग झेंडे, नंदू हरपळे, धनंजय आप्पा कामठे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये प्रशालेच्या अनेक विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेत यश संपादन केल्याने त्या विद्यार्थ्यांचा सन्मान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला आणि विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस प्रोत्साहन देण्याचे काम प्रशालेने केले. याचवेळी शिक्षण संस्थेच्या वतीने गड किल्ले प्रदर्शन पालक विद्यार्थ्यांसाठी भरवले होते. सदर प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि कर्मचारी वृंद यांनी मोठे परिश्रम घेऊन यशस्वी पार पाडला. सदर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.